यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
मागील दोन ते अडीच दशकापासून प्रतीक्षेत व प्रलंबित असलेले सांगली रोडवरील जागेत साकारण्यात आलेले लिंगायत समाजाचे दैवत महात्मा बसवेश्वर मल्टिपर्पज हॉल व श्री बसवेश्वर उद्यानाचा लोकार्पण सोहळा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि या कामासाठी मोलाचे योगदान देणाऱ्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ अलका स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. संपूर्ण जगाला मानवतेचा संदेश देणारे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा वस्त्रनगरी इचलकरंजीत साकारण्यात यावा, जगद्गुरू बसवेश्वर मल्टीपर्पज हॉल व बसवेश्वर उद्यान असावे अशी लिंगायत समाजाची प्रदीर्घ काळापासून मागणी होती. ती पूर्णत्वासाठी तब्बल अडीच दशके प्रतीक्षा करावी लागली. तत्कालीन इचलकरंजी नगर परिषदेतील नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका स्वामी यांच्या कारकिर्दीत त्याची पूर्तता झाली. या मागण्यांचा पाठपुरावा करणाऱ्या शिष्टमंडळाला ॲडव्होकेट सौ अलका स्वामी यांनी हे काम मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार शासन स्तरावर पाठपुरावा करत जिल्हा नियोजनमधून त्यासाठी आवश्यक निधी तत्कालीन पालकमंत्री आमदार सतेज पाटील यांच्या माध्यमातून मंजूर करून आणला आणि प्रत्यक्ष कामाची पूर्तता करत वचनपूर्ती केली. या महत्वाकांक्षी जगद्गुरू श्री बसवेश्वर मल्टीपर्पज हॉल व श्री बसवेश्वर उद्यान लोकार्पण सोहळा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर, इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, भाजपा शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, माजी नगरसेवक युवराज माळी, सौ शुभांगी माळी, मारुती पाथरवट, लिंगायत समाजाचे ज्येष्ठ गजानन सुलतानपुरे, वीरशैव बँकेचे chairman Anil Swami, D M Biradar, civic बोर्डचे अध्यक्ष इरगोंडा पाटील, लिंगराज कित्तुरे, विलास गाताडे, बाबासाहेब पाटील, प्रधान माळी, नागेंद्र पाटील, अमित गाताडे, किशोर पाटील यांच्यासह समाजातील मान्यवरांसह उपायुक्त सोमनाथ आढाव, नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर व अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.